गुलाबजामुन ज्याप्रमाणे रसरशीत आवडतात ना, तसाच मुरंबा जर रसरशीत असेल ना तर भारीच लागतो. तर चला पुढील प्रमाणे बघूया.
नमस्कार, मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त आवळा मुरंबा बनवणार आहे. वर्षभर जर घरामध्ये आवळा खायचा असेल तर या पद्धतीनुसार मुरंबा नक्की करून ठेवा. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी घेतलेले आहे आज अर्धा किलो आवळे आणि अर्धा किलो साखर. आवळे मस्त असे निवडून मार्केटमधून मी अगोदरच आणले होते. आता एक कढाई घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि आवळे उकडण्यासाठी एक चाळणी ठेवली, त्यावरती झाकण आपल्याला ठेवायचं आहे आणि अगदी आवळ्याचे मस्त पाच भाग तयार होईल या पद्धतीनुसार आपल्याला ते शिजून घ्यायचे आहे. वाफेवरती आवळे शिजल्यानंतर अलगद त्याचे पाच भाग तयार होतात. अगदी मोकळे सळसळ या पद्धतीनुसार आवळ्याचा रंग पण बदलत जातो. तर चला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम मस्त सुटसुटीत आवळ्याचे भाग तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल या पद्धतीनुसार ज्या वेळेला सुटसुटीत ज्या वेळेला त्याचे भाग तयार होतील पाच, त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करून हे आवळे या पद्धतीनुसार तयार करून घ्यायचे आहे. अगदी पाच पाकळ्या ज्या पद्धतीनुसार तयार असतात ना, बघा या आवळ्यात मी तुम्हाला दाखवते किती सुंदर अशा पाच भाग त्याचे तयार होत आहे. या पद्धतीनुसार करा, त्यामधले अलगद बी काढून घ्या आणि सर्वच पाकळ्या या पद्धतीनुसार आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. आवळे शिजल्यानंतर इतकं छान दिसतात, अगदी पाच फुलासारखा त्याचा आकार तयार होतो. आता सर्व पाकळ्या मी तयार करून घेतल्या आणि एक कढाई घेतली. कढाईमध्ये आपण जे आवळे उकडून घेतलेले आहेत ते घ्यायचे आहे. जे अर्धा किलो साखर घेतलेली आहे ती पूर्ण त्याला मस्त अशी मिक्स करायची, म्हणजे त्या ओलाव्यानं त्याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि गॅसवरती ठेवल्यानंतर पटकन असा पाक तयार होतो. आवळा मुरंबा करायला खूप सोपा आहे, साहित्यही खूप कमी लागतं, फक्त परफेक्ट चाचणी समजत नाही. तर आवळा मुरंबा तुम्हाला जर एकदम रसरशीत आवडत असेल तर तो थोडासा तांबूस रंग असेल त्यावेळेलाच काढून घ्या, पण तो किमान दोन महिने घरामध्ये मस्त राहतो. एक वर्ष जर ठेवायचं असेल तर थोडासा अजून त्याला रंग छान आला पाहिजे. आता या पद्धतीनुसार आपले आवळे उकळले, त्याला थोडासा फेस आला, त्यानंतर थोडंसं ते मस्त असे नितळशार दिसायला लागले. आम्ही अर्धाच किलो आवळ्याचा मुरंबा केला, त्यामुळे तो अगदी महिना दीड महिनाच घरामध्ये राहील. आणि या पद्धतीनुसार त्याची चाचणी तयार झाल्यानंतर मी आवळ्या मुरंब्याचा गॅस बंद केलेला आहे. बघा अगदी चाचणी पण स्पष्ट दिसत आहे. या पद्धतीनुसार चाचणी असली की मी बंद केलं, पण मी हा आवळा किमान दोन महिनेच घरामध्ये ठेवणार आहे. तुम्हाला जर अजून जास्त दिवस ठेवायचा असेल तर तुम्ही त्याचा अजून थोडासा तांबूस रंग पाच मिनिटं गॅसवरती उकळून द्या आणि वर्षभर घरामध्ये ठेवा. एकदम मस्त रसरशीत गुलाबजामुनसारखा मला आवळे करायचे होते आणि त्या पद्धतीनुसारच मी आज केलेला आहे. एकदम भारी तयार झालेला आहे. आता एका काचेच्या बरणीमध्ये ठेवूया.
तर चला, आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणीत या पद्धतीनुसार आवळ्याची रेसिपी शेअर करा. आवळा हा खूप गुणकारी आहे, त्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे, त्यामुळे तो आवर्जून खाण्यात आलाच पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीनुसार का होईना मुलांना पण तो खाऊ घालण्यात आलाच पाहिजे. तर चला, अशीच आवळ्याची एकदा तरी रेसिपी करून बघा, खाऊन बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि मी आता थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये ठेवून बघत होते की खायला कशा पद्धतीने झाला, तर दिसायला तर एवढा भारी दिसत होता की पटकन खावंसं वाटत होता. म्हणून एक अलगद मी एक आवळ्याचा पाकळी घेतली आणि ती खाऊन बघितली, इतकी रसरशीत मस्त झालेली होती ना, तर एकदम भारी. तुम्ही पण नक्की करा. तर चला, बाय बाय.